श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे. खटला मिळालेलं धन हे टिकवून ठेवणं फार अवघड काम आहे. कसा भाग दिलेला आहे? दोन सख्खे भाऊ, परंतु समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. दोघा भावांमध्ये जमिनीवरून भांडण. मग आता सख्खे भाऊ पक्के वैरी झाले. आता हाच मामला संपूर्णपणे कुठपर्यंत गेला? कोर्टामध्ये गेला की नाही? परंतु त्यात एक भाऊ हा एका ऑफिसमध्ये काम करत होता आणि दुसरा मात्र घरीच होता. तो शेती करायचा. शेतामध्ये जे काही मिळत असे ते घेऊन घरातलं सर्व काही भागवायचा. परंतु दुसरा होता तो ऑफिसमध्ये होता, तो लखपती होता. त्याच्याकडे खूप काही भांडवल होतं, परंतु त्या दोघांना प्रत्येकी 10 लाख रुपये वाटणीमध्ये आले. एका भावाला विचारलं, तुझ्या भावाने 7 वर्षात 10 लाख रुपये कसं काय खर्च केलं? आपण सुद्धा विचार करतो की एवढा पैसा खरंच खर्च झाला का? परंतु श्रीमंत भाऊ म्हणाला, माझा भाऊ प्रत्येक काम नोकराकडून करून घेत असे, कोणतंही काम त्याने स्वतःहून केलं नाही. अविश्वास दाखवला की नाही? आणि नोकरही मनमानी करू लागले. त्याचा संपूर्णपणे विश्वास उडाला. जो श्रीमंत भाऊ होता त्याचा गरीब जो भाऊ होता त्याच्यावरचा संपूर्णपणे विश्वास उडाला की याने शेतामध्ये काम केलं, शेतामध्ये काम करत असताना हा दुसऱ्यांकडून काम करून घ्यायचा, परंतु सर्व खर्च जेवढे नोकर असायचे त्यांच्यावर करायचा. 1 रुपया खर्च येत असेल तर 100 रुपये लावायचा. त्यामुळे शेती करण्यामध्ये नुकसान होतं.
तुझी श्रीमंती कशी काय टिकून राहिली मग? तो म्हणाला, परंतु माझ्या वाडवडिलांची देणगी मी परिश्रम करून नाही, परंतु संपत्ती मिळाल्यावरही मी परिश्रम करण्याचे सोडलं नाही. जेव्हा माझे वडील होते तेव्हा मी घराबाहेर पडलो, खूप काही कष्ट केले, एका ऑफिसमध्ये काम करत लागलो आणि त्यामुळे मला सर्व प्रकारे पैसा येऊ लागला. परंतु मी असे नोकर चाकर ठेवले नाही, मी स्वतःहून काम करण्यास तत्पर झालो. प्रत्येक कामाला माझा सहभाग असल्यामुळे नोकरांची बोलण्याची हिंमतच होत नव्हती, कारण मी स्वतःहून जायचो. कुठलाही काम असायचा तरी मी जायचो. आता जेव्हा याच्याकडे फुटकी कवडीही राहिली नाही म्हणून याने माझ्यावर दावा ठोकलाय. आता गरीब भावाकडे संपत्ती कमी होती, शेतावर संपूर्णपणे जायचा, कामधंदा करायचा, कष्ट करायचा, जेवढे कष्ट करून मिळत असे त्यातला जेवढे जण शेतामध्ये लोक होती त्यांना सुद्धा द्यायचा आणि हा स्वतःहून काम करून जेवढं काही मिळायचं त्यावर उदरनिर्वाह करायचा. याला परिश्रम करायला नको असं श्रीमंत भाऊ म्हणाला. याने स्वतःची संपत्ती तर आळसाने घालवली, आता माझ्या संपत्तीवर याचा डोळा आहे. श्रीमंत भाऊच खरे असल्याचा निर्वाळा दिला. आता विचार करा, आपल्याकडे श्रीमंती आहे, आपल्याकडे गरिबी आहे, आपण कसं ओळखतो? जेव्हा आपल्याकडे पैसे असतात तेव्हा आपल्याकडे आहेत म्हणून आपण दुसऱ्यांना कधी मदत करत नाही. रक्ताचं नातं, परंतु भावाभावांमध्ये वाद होत असतात. जर छोट्या भावाने मोठ्या भावाला मदत केली किंवा मोठ्या भावाने छोट्या भावाला मदत केली, शेवटी रक्ताचंच नातं नाही. परंतु कोण कोणावर विश्वास ठेवत नाही. कलियुग आहे. समर्थ म्हणाले, दोन सख्खे भाऊ, परंतु वाद कुठपर्यंत गेला. एकमेकांच्या संपत्तीवर डोळा, लोभ कुठे आला? बरोबर की नाही? पैशाने नाती तोडली गेली. कष्ट दोघेही करत होते, परंतु कष्ट करण्यामध्ये एकाला कमी मिळायचं, एकाला जास्त मिळायचं.
परंतु ज्या वेळेला समान हक्क, समान पैसे मिळाले तेव्हा त्याचे पैसे टिकून कसे राहिले? कारण त्याला ऑफिसमध्ये काम करत असताना त्याला जसा पेमेंट मिळायचा, पगार मिळायचा, त्याप्रमाणे तो मिळत गेला. परंतु ह्याचे पैसे शेतामध्ये संपूर्णपणे जेवढे लोक काम करायचे त्यांच्यामध्ये जात असे. परत शेतामध्ये जे काही अवजार हत्यारं लागायची त्यामध्ये पैसा जात असे. परंतु तो सर्व 1 रुपयाची वस्तू 100 रुपये लावायचा. असा मोठा भाऊ काय करायचा बघा, म्हणजेच एकमेकांवर विश्वास नाही. समर्थ म्हणाले विश्वास ठेवला पाहिजे, परंतु विश्वास ठेवणार कधी? प्रत्यक्ष पाहिल्यावरच. कुठलीही गोष्ट कमी नसते. ज्यावेळी आपण एखाद्या ऑफिसमध्ये असतो, आपल्यालाच माहिती असतं की काय आपण काम करत आहोत. एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत असतो, हाताची पाची बोटं समान नाही आहेत. न्याय निवाडा कोण देईल आपल्याला माहीत नाही, परंतु आपल्याला जे काम मिळालेलं आहे त्या कामामध्ये आपण समाधानी आहोत का हे पाहायचं. कारण एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत असतो, पंखा लावलेला असतो, AC लावलेली असते, समोर कॉम्प्युटर असतं आणि आपण काम करत असतो. आपल्याला नाही उन्हाचं टेन्शन, पाणीसुद्धा आणून देणारे असतात. काम करत असतो, एकाच खुर्चीवर बसायचं आणि शांतपणे 8 तास काम करून निघून जायचं. परंतु शेतामध्ये काम करणारी लोकं जी असतात बघा, ते सुद्धा काम करत असतात, उन्हातान्हात काम करत असतात. आपल्याला वाटतं शेतामध्ये काम करणं खूप सोपं असतं, परंतु ते सुद्धा काम करणं खूप कठीण आहे. ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. आणि जेव्हा आपण कॉम्प्युटरच्या समोर असतो तेव्हा सुद्धा आपल्याला तो ताण असतो, प्रेशर असतो, तो सुद्धा आपल्याला कळला गेला पाहिजे की आपण काय काम करत आहोत, कोणाचा प्रेशर आहे, कोण कुठल्या टेन्शनमध्ये काम करत आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामामध्ये टेन्शन असतं, कोण कुठेही सुखी नसतं, समाधानी नसतं. प्रत्येकाचं संपूर्णपणे जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे आपण विचार करतो मिळालेलं धन हे टिकून कसं ठेवायचं, आपण एखादं झाड लावलं तर आपल्याला त्याची फळं फुलं पाहायला मिळतात, पण त्यासाठी रोप कुठेतरी लावावं ना जमिनीत, तरच आपल्याला मोठं झाल्यावर आपल्याला त्याची फळं फुलं पाहायला मिळतील. तसंच आहे, आपल्याला मिळालेले पैसे हे कुठेतरी इन्व्हेस्ट केले तरच त्याचा आपल्याला मोबदला मिळेल. परंतु आता सुद्धा विश्वास ठेवावा की नाही हे सुद्धा पाहावे आपणासी आपण ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, न्याय निवाडा, दोन सख्खे भाऊ, ज्याप्रमाणे आपला एकमेकांवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे आणि विश्वासाच्याच नात्याने संपूर्णपणे जबाबदारी स्वीकारणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नातं टिकवणं पैशांपेक्षा खूप महत्त्वाचं आहे. नाती टिकली तरच जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कितीही पैसा जरी असला तरी महत्त्वाचं नाही, कारण नात्यांशिवाय पैसा शून्य. म्हणून मिळालेलं धन हे टिकवून ठेवणं फार अवघड काम आहे. जय जय रघुवीर समर्थ.